बघा, आज आपण कोणत्याही संख्येचा वर्ग करण्याची पद्धत पाहणार आहोत. आता ही पहिली संख्या, ही दुसरी संख्या करत असताना पहिल्या संख्येचा वर्ग करा अधिक पहिल्या आणि दुसऱ्या संख्येचा गुणाकार सहा गुणिले आठ आणि त्याची काय करायची आपल्याला दुप्पट करायची आणि शेवटच्या संख्येचा वर्ग सहाचा वर्ग छत्तीस, सहावी आठ अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीसच्या दोन दुप्पट शहाण्णव अधिक आठचा वर्ग चौसष्ट. आता फक्त वर्गाच्या स्वरूपामध्ये मांडून घ्यायची. शंभरपेक्षा कमी आहे म्हणजे दहाच्या पटीमधली संख्या ही दहाच्या पटीतली, म्हणून ह्यातला एकच अंक घ्यायचा चार, हा बाजूला काढून ठेवा. हा राहिलेला हा सहा या संख्येत मिळवा. शहाण्णव सहा एकशे दोन झाले, त्याच्यातला बी एकच अंक घ्या, दोन घेतला आपण, आणि ही पुढची संख्या ह्या संख्येमध्ये मिळवा. छत्तीस आणि दहा किती झाले शेहेचाळीस झाला. अशा पद्धतीने अडुसष्टचा वर्ग चार हजार सहाशे चोवीस. आता दुसरी संख्या आपण तीन अंकी घेऊया. तीन अंकी घेताना ह्याच पद्धतीने फक्त याची फोड मी अशी करतो, दोनशे अधिक सत्तावीस त्याचा वर्ग तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. मग करत असताना पहिल्यांदी दोनशेचा वर्ग पहिल्या संख्येचा वर्ग अधिक दोन कंसामध्ये पहिली संख्या गुणिले ही दुसरी संख्या सत्तावीस त्याची ही दुप्पट अधिक तीस दुसरी जी संख्या आहे सत्तावीस त्याचा वर्ग. दोनशेचा वर्ग किती, हे दोन शून्य ते डबल होणार वर्ग करताना चार आणि दोनचा वर्ग चार, सत्तावीस दोने चोपन्न, चोपन्नवर हे दोन शून्य अधिक सत्तावीसचा वर्ग सातशे एकोणतीस, चोपन्न ह्याचा आता गुणाकार करून घ्या, चोपन्न दुने एकशे आठ आणि हे वरचे दोन शून्य अधिक सातशे एकोणतीस हे चाळीस हजार. आता हे एकत्रित पद्धतीने मांडून घ्यायचं, शंभरवर दोन शून्य म्हणून हे दोन संख्या बाजूला काढून ठेवायच्या, एकोणतीस हा सात, आता हे एकत्रित पद्धतीने मांडून घ्यायची, यांची बेरीज करायची, चाळीस हजार, दहा हजार आठशे आणि सात राहिलं इथं. मग सात आपण इकडं का मांडायचं नाहीये, कारण की हे शंभरमधले हे दोन शून्य घालायचेत आपल्याला प्रत्येक वेळेस, म्हणून सात ह्याच्या ठिकाणी मांडायचा. आठ आणि सात पंधरा, हातचाला एक एकाशी एक, चार आणि एक पाच, हे ह्याच्या पुढं मांडून घ्यायचं पाचशे पंधरा, म्हणजे दोनशे सत्तावीसचा वर्ग किती झाला एकावन्न हजार पाचशे एकोणतीस. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा.